Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. बारामती उपप्रादेशिक परिवहन विभागाची स्कॉर्पिओ एम एच शून्य चार एल टी सहासष्ट बेचाळीस ही दोन वरिष्ठ अधिकारी आणि चालक असलेली गाडी वसुलीसाठी एका प्रवाशी इको एम एच बेचाळीस बी बासष्ट सत्याहत्तर गाडीचा पाठलाग करत थेट नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील खेड गावाच्या गल्लीबोळात शिरली. या वाहनाची गती एवढी होती की कुणीही या वाहनाच्या आडवे आले असते तर अक्षरशः चक्काचूर झाला असता. खाजगी वाहन चालक इतका भेदरला होता की त्याने पुढे खेडच्या आठवडे बाजाराची गर्दी पाहून भीतीपोटी आपली गाडी इतर कच्च्या रस्त्याने फिरवली. मात्र गाडीला गती जास्त असल्याने वळणावर गाडी पलटी झाली. हा थरार इतका भयानक होता की क्षणात चारशे पाचशे नागरिकांचा जमाव जमला. नागरिकांनी तात्काळ जखमी रुग्णांना बाहेर काढून रुग्णालयामध्ये दाखल केले. हा सर्व थरार पाहता नागरिक संबंधित अधिकाऱ्यांना चोप देण्याच्या तयारीत होते. मात्र राशीन दूरक्षेत्राच्या पोलिसांमुळे पुढचा अनर्थ टळला. संतापलेल्या नागरिकांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. खाजगी वाहनात केवळ चारच प्रवासी होते. या वाहनाला दंड करायचा होता तर ऑनलाईनही दंड केला असता. जर वाहनामध्ये संशयास्पद काहीतरी होते तर संबंधित हद्दीच्या पोलीस ठाण्यामध्ये कळवायला हवे होते, असे अनेक प्रश्न विचारत परजिल्ह्याच्या हद्दीत वसुलीसाठी तुम्ही कसे आला असा जाब विचारला. जखमी प्रवाशांच्या रुग्णालयाचा निम्मा खर्च देतो असे म्हणत या अधिकाऱ्यांनी आपली जमावातून सुटका करून घेतली. घामाघूम झालेल्या अधिकाऱ्यांच्या चूक लक्षात आल्यानंतर ते भानावर आले. जुलमी वसुली करण्यासाठी तुटपुंज्या रकमेसाठी सामान्य नागरिकांच्या वाहनांचा पाठलाग करून रस्त्यावर वाहणाऱ्या जड वाहतुकीला पाठबळ देऊन त्यांच्याकडून हप्तेखोरी करणारे असे अधिकारी सरकारी वाहने घेऊन भिगवण बारामती रस्त्यावर कायम उभे असतात. अगदी दुचाकीपासून चारचाकीपर्यंत दररोज लाखो रुपयांची वसुली करणाऱ्या सरकारी टोळीवर प्रशासन नेमकी काय कारवाई करणार असा सवाल सर्वसामान्य नागरिक करत आहेत. संबंधित उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना संपर्क साधला असता त्यांनी संपर्क होऊ दिला नाही. नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होऊन जखमी प्रवाशांचा रुग्णालयाचा खर्च तसेच खाजगी अपघातग्रस्त वाहनाच्या दुरुस्तीचा खर्च संबंधित अधिकाऱ्यांकडून वसूल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. हद्दपार करून घडलेला प्रकार अंगलट आल्यानंतर या आरटीओने चालकाला कायद्याचा धाक दाखवत त्याकडून स्वतः बचावाचा सुंदर जबाब पोलिसांसमोर धमकावत लिहून घेतला. रस्त्यावर होणाऱ्या अनेक अवैध बाबींकडे दुर्लक्ष करून गोरगरीब जनतेच्या जीवावर उठलेल्या अशा मस्तवाल आरटीओवर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कोणत्याही घटनेत सामान्य नागरिकांना तात्काळ कायद्याच्या कचाट्यात अडकवले जाते. सामान्य नागरिकाला गुन्हेगाराच्या चौकटीत बसवले जाते. मात्र जेव्हा अधिकारीच कायदा मोडतात तेव्हा त्यांच्यावर कारवाईसाठी कुणीही धजावत नाही. अशा मस्तवाल अधिकाऱ्यांवरही कायदेशीर कारवाई करण्याची खरी गरज आहे.
गावकरी आणि शाळकरी विद्यार्थ्यांचा जीव वाचला. भरधाव अतिवेगाने आलेल्या वाहनांमुळे येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी आणि नागरिकांचा थोडक्यात जीव बचावला. कुणाच्याही जीवाची पर्वा नसलेले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी इतरांना नियमावली शिकवतात, मात्र स्वतः प्रत्येक नियमांची पायमल्ली करतात. अशा अधिकाऱ्यांना कायद्याचा अभ्यास करण्याची खरी गरज आहे. प्रतिनिधी आप्पासाहेब गायकवाड, भिगवण.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.